खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मनोज जरांगे पाटील उद्या कोल्हापुरात : चंदगड तालुक्यातून मराठा बांधव रॅलीत सहभागी होणार. मनोज जरांगे पाटील 9 ऑगस्ट रोजी कोल्हापूर येथे येणार आहेत. त्यांच्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी चंदगड तालुक्यातून कोल्हापूरच्या शांतता रॅलीमध्ये सहभाग दर्शवण्याचा आहे. यासाठी चंदगड तालुक्यातून युवक काँग्रेस मराठा समन्वय समितीचे पदाधिकारी विष्णू गावडे यांनी मार्गदर्शन केलं. पाहूया काय म्हणतात विष्णू गावडे.
नमस्कार, मी विष्णू गावडे, चंदगड तालुका मराठा समन्वयक. आपले संघर्षयोद्धा माननीय श्री जरांगे पाटील साहेब हे येत्या 9 तारखेला कोल्हापूर येथे येणार आहेत. मराठा आरक्षणासंदर्भातील कोल्हापूर दौरा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. कोल्हापूर ही क्रांतीची भूमी आहे. त्यामुळं कोल्हापुरातून जे घडतंय ते उभ्या महाराष्ट्रात घडतंय. त्यासाठी आपल्या चंदगडमधून जास्तीत जास्त मराठा तरुणांनी या संघर्ष रॅलीमध्ये सहभागी होऊन मराठा आरक्षणाचा गंभीर प्रश्न सोडवण्यासाठी आपण सगळ्यांनी याच्यात सहभागी होणे हे काळाची गरज आहे. त्याकरता सर्व मराठा तरुणांना मी चंदगड तालुक्याच्या सर्व मराठ्यांना आवाहन करतो की आपण 9 तारखेला जास्तीत जास्त लोकांनी कोल्हापूरच्या रॅलीमध्ये सहभागी होऊन मराठा आरक्षण मिळवण्यासाठी आपण मोलाचं सहकार्य करूया, एवढंच मी चंदगड तालुक्याच्या सर्व तरुणांना आवाहन करतो.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.